<laughs> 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 मी माननीय रेल्वे मंत्र्यांना भेटलो श्री वैष्णवजींना त्यांना माझी भूमिका समजून सांगितली की जो गोल्डन ट्रँगल आहे नाशिक पुणे मुंबई हा एक गोल्डन ट्रँगल आहे पुन्हा नाशिक मुंबई असा जर पाहिला तर एक त्याला सुवर्ण त्रिकोण म्हटलं जातो त्याच नैसर्गिकरित्या जर रेल्वे करायची ठरली तर कशी केली पाहिजे सरळ पद्धतीने केली पाहिजे तो ट्रँगलच झाला पाहिजे असा नसतानी त्याचा पूर्णपणे दिशा बदलून ती दुसरीकडे नेणं आणि जो प्रवास दोन तासात होणार होता तो पाच सहा तासाचा करणं याला काही कोणत्या याच्यातून नियोजनातून केलं जातं हे के काही मला समजत नाही आणि हे सगळे यापूर्वी मान्यता ज्यावेळेस घेतली कॅबिनेटमध्ये आमचा ठराव झाला आमचा स्टेटचा वाटा देण्याचं ठरवलं आम्ही हे सगळं झालेलं आहे एवढंच नाही तर चारशे कोटी जवळपास हे कॉम्पेन्सेशन सुद्धा वाटून झालेलं आहे शेतकऱ्यांना त्यावेळेस सगळी गोष्टी ज्या टेक्निकल बाबी सांगताय त्यावेळेस काही त्या प्रक्रियेमध्ये त्यावेळेस चर्चा झाल्या होत्या काहीच अडचण नाही अनेक देशांमध्ये हे जे आहेत म्हणजे तिथे जे आर्मीच केंद्र असे तर खूप ठिकाणी आहेत अनेक देशांमध्ये आहे आता प्रॉब्लेम राहिले नाही ते परंतु का असं केलं जातंय आहे हे समजत नाही आणि हे अत्यंत दुर्दैवी आमच्या विभागाच्या दृष्टीनं म्हणजे संगने राकोला सगळ्यात नगर जिल्ह्याच्या दृष्टीनं इव्हन ही मी म्हणतो ही, ही रेल्वे जी आहे जुनी हे संगमी अकोल्यातून जाणारी ही तर पूर्णपणे सगळ्या विभागाला मदत करणारी आहे शिर्डी आणि विमानतळाचा जवळून जाणारी आहे असं असताना हा बदल का करतायत हे समजत नाही आणि खूप दूरगामी परिणाम आमच्यावर होणार आहे कनेक्टिव्हिटीचा मोठा प्रॉब्लेम होणार आहे माझं असं मा अजून त्यांनी विचार करावा विनंती केली त्यांनी मला समजून सांगायचा सा प्रयत्न केला परंतु त्यावर ते माझंही म्हणणं त्याला पटत होतं म्हटलं पुन्हा मी काही गोष्टीचा अभ्यास करतो आणि त्यातून मार्ग काढू काय कारण असू शकेल असं बदलण्यामागचं राज्य ते, ते जे सांगतात जुन्नरला जे केंद्र आहे म्हणजे सेटेलाईटचं केंद्र आहे दूरसंचारचं त्याचा त्याच्यावर परिणाम होईल त्यांच्या वहनावर असं त्यांचं म्हणणं आहे परंतु ही चर्चा मी महसूल मंत्री असताना ज्यावेळेस रेल्वेचं प्रपोजल आलं अनेक वेळा चर्चा सर्व अधिकाऱ्यांशी मी केलेल्या होत्या त्यावेळेस ही अडचण नाही असं सांगितलं गेलं होतं आताच कशी अडचण येते याचा अर्थ काय हेतू काय हेच समजत नाही आणि इतकं चुकीच्या पत्तीनं तो मार्ग ठरवला जातोय आमच्या विभागाच्या दृष्टीनं अनेक वर्षाकरता ते दुर्दैवी गोष्ट आहे तपासतो मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करू सर याच्यामध्ये संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व कटर योजना या योजनेअंतर्गत आपण बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ पशुसंवर्धन विभाग अमृतनगर संगमनेर